मागील आठवड्यात गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी, देवरी आणि मोरगाव अर्जुनी या तीन तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली होती. सतत आठवडाभर बरसलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर पावसाने उसंत घेतली होती. मात्र आता पुन्हा पावसाचा जोर वाढला असून मागील तीन दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यात पाऊस सुरू आहे. परिणामी सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी तालुक्यातील अनेक शेती ही पाण्याखाली गेली आहे. खोबा ते चिंगी या दोन गावांना जोडणाऱ्या नाल्याला देखील पूर आलाय. लगतची शेकडो हेक्टर शेती ही पाण्याखाली गेली आहे. मध्य रेल्वेच्या इगतपुरी येथील दोन नंबर बोगद्याच्या तोंडावर दरड कोसळली आहे. दरड कोसळताना ती ओव्हरहेड वायर पडल्याने अप मार्गाची वाहतूक मिडल लाईनवरून वळवली होती. मध्य रेल्वेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. दरड दरड हटवण्याचं आणि ओव्हरहेड वायर दुरुस्त करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू होतं. कालांतराने मध्य रेल्वेवरील वाहतूक सुरळीत झाली. मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास रस्त्यावर हा सदैव वाहतूक कोंडीत गुंतवरून गेलेला आहे. खारेगाव टोलनाका ते वडपे या आठ पदरी होत असलेल्या रस्त्यावर संथगतीने होत असलेलं रस्ता रुंदीकरणाचं काम आणि वाहतूक पोलिसांना पोलिसांचं नियोजन नसल्याने प्रचंड वाहतूक कोंडीचा मनस्ताप या रस्त्यावरून प्रवास करणारे वाहनचालक, प्रवासी यांना सोसावा लागतोय. वडपे ते खारीगाव खाडी पुलापर्यंत तब्बल आठ ते नऊ किलोमीटरपर्यंत मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेवर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे या वाहतूक कोंडीत अनेक प्रवासी अडकून पडले होते. मलकापूर तालुक्यात व्यापारी प्रफुल्ल पाटील यांनी शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातलाय. शेतकऱ्यांकडून कोट्यवधी रुपयांचा माल खरेदी करून व्यापारी प्रफुल्ल पाटील पसार झालाय. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात अनेक व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना गंडवल्याच्या घटना समोर येत आहेत. त्याविरोधात मलकापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता. मुंबई कोलकाता या राष्ट्रीय महामार्गावरील गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या सौंदड गावामध्ये रेल्वेच्या उड्डाणपुलाचं काम गेल्या पाच वर्षांपासून सुरू आहे. यामुळे सर्व्हिस रोडवर मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. तर अनेक वेळा वाहतुकीची देखील कोंडी होतीये. सुमारे एक किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागतायत. यातून मार्ग काढावा अशी मागणी वाहनधारकांनी केली आहे. उसंत घेतलेल्या पावसाने पुन्हा हजेरी लावली आहे. ढगाळ वातावरणासह काही भागात पाणी सुद्धा साचायला सुरुवात झाली आहे. तर सतत पडणाऱ्या पावसामुळे रस्त्यावर पडलेले खड्डे आणि सिग्नल यंत्रणेमुळे ठाणे घोडबंदर रोड आणि नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या होत्या. वाहतूक कोंडी सुद्धा हळूहळू पूर्वपदावर येते.
संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त येवला शहरातून भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विहिरीतून पाणी काढण्याच्या मोटेचा आणि बैलजोडीचा देखावा सादर करण्यात आला. यावेळी संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. सोहळ्याची सांगता होऊन सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त शहरातील मुख्य रस्त्यांवर ही मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाजबांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. हिंगोली जिल्ह्यात मागील दहा दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू होती. आता पुन्हा मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं शेती कामं ठप्प झाली आहेत. मध्यंतरी दोन दिवस पावसाने उघडीप दिली होती, त्यामुळे शेतकऱ्यांना शेती कामं करता आली. परंतु शहरासह ग्रामीण भागातही वादळी वाऱ्यासह दमदार पाऊस झाला, त्यामुळे पुन्हा शेतीतील कामं रखडून पडली आहेत आणि सततच्या पावसामुळे सोयाबीन, हळद, कापूस आदी पिकं पिवळी पडण्यास सुरुवात झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर परिसरामध्ये शहरालगत दोन मृदू कवचाचे कासव मी लोणारकर टीमच्या सदस्यांना आढळून आले आहेत. दुर्मिळ असलेल्या या मृदू कवचाच्या कासवांची गैरसमजुतीतून अनेक जण तस्करी करत असतात, त्यामुळे या कासवांच्या जीवाला धोका उद्भवू नये यासाठी मी लोणारकर टीमकडून या कासवांना रेस्क्यू करून लोणार सरोवर तलाव परिसरात सोडून जीवदान देण्यात आलं आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडील भागात पावसाला पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलाय. धोम धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढल्याने धरण प्रशासनानं कृष्णा नदी पात्रात पाच वक्र दरवाजातून सात हजार सहाशे क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. त्यामुळे वाई येथील कृष्णा नदीला पात्रालगत असणारे प्रसिद्ध महागणपती मंदिर पाण्यात मंदिरात पाणी शिरले. मंदिराच्या दोन्ही बाजूने पाणी वाहत असून मंदिरातील गणपतीची मूर्तीला पाणी टेकले. भंडारा जिल्ह्यात मागील आठ दिवसांपूर्वी पावसाने दमदार हजेरी लावली, त्यामुळे सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. तर सततच्या येणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचू नये, शेतकऱ्यांनी लागवड केलेलं धान पीक खराब झालं असल्याने शेतकी शेतकरी मेटाकुटीला आलाय. एकंदरीतच सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून शेतीतून एक दाणाही उत्पन्न होणार नाही, त्यासाठी कृषी विभागानं तात्काळ पंचनामे करावे अशी मागणी शेतकरी करतायत. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील निफाड येथे गेल्या अनेक दिवसांपासून खड्डे पडले असून रात्री अपरात्री या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अपघात देखील होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष द्यावे या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाचे नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे यांच्या वतीने खड्ड्यांमध्ये केक कापून गांधीगिरी मार्गाने आंदोलन करण्यात आले. हे खड्डे दिसू नाही म्हणून या ठिकाणी पोलीस बॅरिकेड्स लावून अपघात टाळावा असा केविलवाणा प्रयत्न देखील करण्यात आलाय.
पालघर जिल्ह्यात गेल्या काही दिवस उसंत घेतलेल्या पावसाने रात्रीपासून पुन्हा दमदार हजेरी लावली असून पावसाचा जोर कायम आहे. पालघर जिल्ह्याला येलो अलर्ट जाहीर करण्यात आलाय. सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे नदी नाले पुन्हा ओसंडून वाहायला लागलेत, तर जिल्ह्यातील प्रमुख असलेल्या सूर्य आणि वैतरणा नदीलाही पूर आलाय. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर हायड्रोजन गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकचा अपघात झालाय. अपघातानंतर ट्रकला भीषण आग लागली आहे. ट्रकमधील सिलेंडर महामार्गावर पसरलेत. हायड्रोजन भरलेल्या सिलेंडरनं पेट घेतलाय, त्यामुळे आग गुजरातच्या दिशेने लागली आणि गुजरातच्या दिशेने जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. वाहतूक कोंडीमुळे गुजरात वाहिनीवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या, तर मुंबईच्या दिशेने धीम्या गतीने वाहतूक सुरू आहे. वसई फाटा आणि तुंगारेश्वर फाट्याच्या दरम्यान हा अपघात झाला होता.